नमस्कार मित्रांनो, तर चला आज एक नवीन आसन शिकूया. एक आसन असणार आहे, ते आसन असणार आहे Kakasan. आपल्याला आर्म बॅलन्सिंग आसन शिकायचं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला अगोदर करून दाखवतो की कशा प्रकारे हे आसन केले जातं आणि त्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्याचं ट्युटोरियल मी देऊन टाकतो. तर मित्रांनो, एकदा आसन बघून घ्या. ठीक आहे. तर Kakasan, हे Kakasan आहे, हे आर्म बॅलन्सिंग आसन आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला यायचं आहे मालासनमध्ये. तुम्ही स्टँडिंग मधून सुद्धा मालासनमध्ये येऊ शकता किंवा सिटिंग मधून सुद्धा तुम्ही मालासन करू शकता. इथं आल्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं की मालासनसाठी तुम्हाला बॅक सरळ ठेवायची आहे. त्यानंतर असे हात ठेवायचे आहे. यानंतर इथूनच समोर जायचं आहे. असे समोर, नीजला आतमध्ये घ्यायचं नाही, गुडघ्यांना बाहेर ठेवायचे, एल्बोज खाली येतील. आणि इथून पुढे खाली आल्यानंतर तुम्हाला आपले जे ट्रायसेप आहेत ते शिनबोनकडे घ्यायचे दोन्ही. त्यानंतर आपल्या टोचच्या पायांच्या बोटांच्या लाईनमध्येच आपल्याला हात टेकायचे आहे. हातांची बोटे बाजूला असतील. अशी ठेवल्यानंतर आपल्याला हळूच टाचावरती घ्यायचे आहे आणि स्वतःला समोर ढकलायचं आहे, समोर पुश करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या पायांच्या टोज, पायांच्या बोटांवरती यायचं आहे पूर्ण आणि एक एक पाय उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही शक्य असेल तर दोन्ही उचलून घ्यायचे, नसेल तर एक खाली ठेवायचं आणि एक उचलायचं आणि नंतर पुन्हा दुसरा खाली ठेवायचा, दुसरा उचलायचा आणि बॅलन्स करायचा. ठीक आहे. पण जर समजा तुम्हाला उचलता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीने दोन ब्रिक्स घेऊ शकता. दोन ब्रिक्स घेतल्यानंतर अशा ठेवायच्या आहे आपल्या पायांखाली. ब्रिक्सच्या वरती अशा पद्धतीने मालासनमध्ये यायचं आहे. अगेन स्टेप बाय स्टेप तेच, हात खाली, टाचावर, समोर ढकलायचं आहे आणि हळू परत यायचं आहे आणि रिलॅक्स करायचं. ठीक आहे. तर इतकं हे आसन सोपं आहे, पण सुरुवातीला थोडं तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी, उचलण्यासाठी तुम्हाला अवघड होऊ शकतं. जर तुम्हाला पाय उचलत नसतील तर ब्रिकचा यूज करा, नाही तर ब्रेकचा यूज केला नाही तरी चालेल. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.